नमस्कार श्रोते हो, आजचा विषय खूप वेगळा आहे. घेई घेई माझे वाचे म्हणजे वाणी. कोमल वाचा दे रे रामा, विमल करणी दे रे रामा असं म्हणतात. भगवंताने सृष्टीची निर्मिती केली आणि भगवंताची सर्वात सुंदर व प्रगत निर्मिती म्हणजे मनुष्य. आपल्या पोथ्या पुराणातही सांगितलं आहे की मनुष्य जन्माशिवाय मुक्ती मिळत नाही. मनुष्य जन्म आवश्यक आहे. नरदेहाचे महात्म्य फार मोठे आहे, परंतु आपण सामान्य लोक ते सहसा लक्षातच घेत नाही. आपण आपल्या लक्षात ते येतच नाही. या मनुष्य देहाला वाणीचे वरदान दिलेले आहे व तिच्या आधारे अनेक क्षेत्रात नेत्रदीपक प्रगती मनुष्य करू शकतो. कोणाशीही संवाद साधण्यासाठी वाणी ही उत्तम कला आहे. मनुष्याला हे वरदान देवाने दिलेलं आहे. प्राण्यांना दिलेले आहे की माहिती नाही, परंतु एकमेकाशी ते संवाद साधतही असतील, परंतु ते तेवढे प्रभावी नाही. वाणीचे चार प्रकार या ठिकाणी आहेत: वैखरी, मध्यमा, पश्यंती आणि परा. आणि वाचेचे तीन प्रकार आहेत: मृदू, तार आणि उच्च. तुम्ही बोलायला सुरुवात केली की तुम्ही कोण आहात याचा परिचय होतो. तुमच्या आवाजाची पट्टी, शब्दाची निवड, बोलण्यातला तुमचा खरेपणा, प्रामाणिकपणा, सचोटी, समोरच्याबद्दलची आवड, आदर सारं काही तुमच्या शब्दांमध्ये दिसून येत असतं. श्री समर्थ सांगतात, स्वयं सर्वदा नम्र वाचे वदावे, मना सर्व लोकांशी रे निवावे. सातवा मनाचा श्लोक. जग जिंकण्यासाठी मनुष्याने विनम्रपणे गोड बोलावे व आपल्या कृतीतून व प्रचितीला ते यावे. बोलू तसा आपण जसं बोलू तसं आपल्याला प्रतिसाद मिळतो. आपली वाणी जर गोड आणि मृदू असेल तर आपण नेत्रदीपक यश आपल्या मिळवू शकतो. उत्तुंग शिखरसुद्धा आपण या ठिकाणी गाठू शकतो. आपली नाती, व्यवसाय, सामाजिक व्यवहार बोलण्यावर अवलंबून असतात. बोलण्याची तपस्या म्हणजे जिवंत उदाहरण अमिताभ बच्चन. काही शब्द त्यांच्या तोंडून ऐकले की त्याचा उच्चार दुसऱ्याच्या तोंडून होऊच नये असं वाटतं. शब्दांचा उच्चार ज्या ताकदीने ते करतात ती ताकद फार विलोभनीय आहे. माणसाच्या चेतनेला ते स्पर्श करून जातात. आशाताई, लताताई यांचे बोलणे त्यांच्या गाण्या इतकंच सुश्राव्य आहे. महाभारतातील मैं एक कालचक्र हूँ हा ओमपुरीचा आवाज ऐकला की महाभारत सुरू झाले असे समजायचे. ती खुणगाठ होती, पण आवाजाचं महत्त्व या ठिकाणी होतं. कठीण शब्द वाईट वाटते हे तो प्रत्ययास येते, मग वाईट ते काय बोलावे? दासबोधात सांगितलं आहे, दुसऱ्याच्या कटू बोलण्याने आपलं मन जर दुखावतं तर आपल्या कटू बोलण्याने दुसऱ्याचं मन दुखावत असेलच ना. बोलणाऱ्याला घडीभरचा आनंद झाला तरी उत्तमच आहे. आणि जर आनंद होत नसेल तर मात्र शत्रुभावना त्या ठिकाणी नकळत रुजतात. राग, द्वेष सुरुवात होऊन जाते. दुसऱ्याला दुखवणारी वाणी अपवित्र असल्याचे समर्थ सांगतात. आणि त्याची तोंडा, कठोर वचने, शीघ्रकोपी माणसाला तर त्यांनी दासबोधामध्ये राक्षस म्हटलेला आहे. गोड कसे बोलता येईल हे बघायचं. मग शांत स्वरात बोलल्यास साक्षात ईश्वरच त्या घरात नांदतो असं म्हणतात. घरात चढ्या आवाजात बोलू नये, त्यामुळे विषारी लहरी घरात पसरतात. मृदू स्वरातच बोलावे, मनावर नियंत्रण व आवाजाचा आवेग शांत ठेवावा. घरात हसत मुखाने वावरावे, मुलांशी प्रेमाने बोलावे. नंतर नोकरवर्गावर तारस्वरात ओरडू नये. शुभ लहरी पवित्र असतात, त्या आपल्या घरात फिरू द्यायच्या. 1000 मैलावर असलेली आई फोनद्वारे मुलाला आशीर्वाद देते, त्यालाही प्रसन्न वाटू लागतं, कारण तिचा आवाज त्याला ऐकू आलेला असतो, तिची वाणी त्याला कळलेली असते. संवाद साधताना सत्संग करा, बोलण्यावर बंधन घाला आणि जनमनात तुमचा आदर वाढवा. दुसऱ्याला दुखवणारी वाणी आपली नसावी. गोड कसं बोलता येईल यावर एका तज्ज्ञाने प्रयोग केला. त्याने सर्व सकारात्मक शब्द एकत्र आणले, म्हणजे सुंदर, छान, मस्त, प्रामाणिक, सत्य, अद्भुत अशा शब्दांची यादी केली. आणि हळूहळू ते शब्द आपल्या बोलण्यात, ते शब्द रोज वाचायचे म्हणजे ते आपल्या बोलण्यात येतात. त्यामुळे बोलणं, संवाद चांगले होतात. सवयीने वाईट शब्द ऐकावेसेही वाटत नाही. त्यामुळे काय होतं की आपल्या विचारांचा दर्जा वाढतो. सावकाश, हळूवारपणे स्पष्ट बोलले की आपली अभिव्यक्ती त्यातून दिसून येते. वाचनाने तर विचार स्पष्ट व प्रगल्भच होतात. बोलण्याची लय सुधारते, हृदयाशी संवाद साधण्याची कला आपल्याला मिळते. फक्त मोबाईलवर मात्र काय करायचं ते आपण ज्याने त्याने ठरवायचं. मनातले गैरसमज दूर होतात, माणसा माणसातलं अंतर दूर होतं व एक प्रकारची जवळीकता, आत्मीयता निर्माण होते. म्हणून आपली वाणी मधुर असावी, तिची मोहिनी लोकांवर पडावी, सुमधुर आवाजाने भगवंताच्या वाणीची आठवण व्हावी. थोडक्यात आपल्याशी बोलून समोरच्या व्यक्तीला अंशतः तरी समृद्ध करावं, चांगलं वाटलं पाहिजे. म्हणून जीवन सुंदर आहे, ते अजून सुंदर करा. धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.